नमस्कार, मी doctor Anurag Bhondwe, Mother Care Hospital व Shri I V F centre, Shirur येथे गेल्या दहा वर्षापासून कार्यरत आहे. तर आज आपण इन्फर्टाईल कपलमधील मेल पार्टनरची सर्वात महत्त्वाची जी टेस्ट आहे, सिमेन अनालिसिस म्हणजे शुक्राणूच्या टेस्टबद्दल बोलणार आहोत. लग्न झालेल्या कपलमध्ये एक वर्ष प्रयत्न करून सुद्धा जर बाळ राहत नसेल तर पुरुषामध्ये सिमेन अनालिसिस म्हणजे शुक्राणूची टेस्ट करणे गरजेचे असते. तर आपण आज सेमेन अनालिसिस म्हणजे शुक्राणूच्या टेस्टबद्दल चर्चा करणार आहोत. सेमेन अनालिसिससाठी टेस्ट करताना जनरली तीन ते पाच दिवसांचा ॲबस्टिनन्स म्हणजेच गॅप असणे महत्त्वाचे असते. सॅम्पल देण्यापूर्वी प्रायव्हेट पार्ट स्टराईल वॉटरने क्लीन करणे गरजेचे आहे व सॅम्पल क्लीन कंटेनरमध्ये पूर्ण सॅम्पल दिले पाहिजे. सॅम्पल पूर्णपणे कंटेनरमध्ये जमा झाल्यानंतर कंटेनरचे झाकण बंद करून तात्काळ हॉस्पिटलच्या लॅबमधील हिटिंग ब्लॉकवर ठेवणे गरजेचे आहे.